मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं होतं की KPI काय असतात. तर KPI म्हणजे की परफॉर्मन्स इंडिकेटर. पण याचे प्रकार कुठले कुठले आहेत आणि आपल्याला कधी काय कळू शकतं. तर KPI हे खूप महत्त्वाचे असतात, कारण त्याच्याने आपल्याला हे कळतं की आपल्या कंपनीचं, आपल्या डोमेनचं किंवा ज्या कुठल्या गोष्टीवर आपण काम करतो आहे तिथे आपले गोल्स जे आहेत, टार्गेट जे आहेत ते मिळवले जातात की नाही हे आपल्याला कळतं. तर त्याच्यामधला एक प्रकार आहे क्वांटिटेटिव्ह, म्हणजेच ज्याच्याने नंबरवरती आपल्याला कळतं की परफॉर्मन्स कसा सुरू आहे. म्हणजेच काय की माझा रेव्हेन्यू किती आहे, सेल्स किती आहे, हे नंबरमध्ये कळेल मला. समजा माझा टार्गेट आहे 1 मिलियन, तर माझा तो अचीव होतो आहे की नाही किंवा माझा कितीने कमी पडतो आहे हे मला कळतं क्वांटिटेटिव्ह KPIने. त्यानंतर असतं क्वालिटेटिव्ह KPI. जसं की माझी ई कॉमर्सची साईट असेल आणि मी म्हणते की कस्टमरला चांगलं वाटतंय, तर चांगलं वाटतंय म्हणजे काय, किती लोकांना वाटतंय, किती लोकांना वाईट वाटतंय, किंवा किती लोकांचे जे रिमार्क आहेत, एखाद्या मूवीचा फीडबॅक असेल तर किती लोकांचे निगेटिव्ह आहेत, म्हणजे अजिबात त्यांना मूवी आवडलेली नाही आहे, ते आपल्याला क्वालिटेटिव्ह KPIमधून कळतं. त्याच्यानंतर आहे लीडिंग KPI, जे आपल्याला फ्युचर परफॉर्मन्स जे असेल आपल्या कंपनीचं, ऑर्गनायझेशनचं, त्याच्याबद्दल माहिती देण्याचं काम करतात, त्याला म्हणतात लीडिंग KPI. जसं की माझ्या वेबसाईटवरती किती ट्रॅफिक प्रेडिक्टेड आहे. समजा माझी मिंत्रा किंवा नायकासारखी साईट आहे ज्याच्यावरती सेल असणार आहे, तर मग जर मी म्हणत असेल की माझ्याकडे या या प्रॉडक्टवर एवढं डिस्काउंट असणार आहे या या दिवशी, तर किती ट्रॅफिक येणं एक्सपेक्टेड आहे, अशा KPIला म्हणतात लीडिंग KPI, जे तुम्हाला फ्युचरबद्दल सांगतं. त्यानंतर आहे लॅगिंग KPI, म्हणजे एखादी गोष्ट होऊन गेल्यानंतर त्याच्याबद्दल मेजर करणं. म्हणजे की माझी ती सेलची डेट होऊन गेली आणि मला आता हे बघायचं आहे की माझं टार्गेट काय होतं आणि खरंच किती झालं आहे, तर मी ते लॅगिंग KPI वापरून करू शकते. जसे की quarterly revenue, churn date. KPI जे आहेत हे रोलनुसार पण बदलता येतात, म्हणजेच input KPI, output KPI, process KPI आणि आउटकम KPI. Input KPI म्हणजे रिसोर्सेस ट्रॅक करणं, म्हणजे एखादा प्रोजेक्ट सुरू करण्याआधी मी हे बघेल की त्या प्रोजेक्टवरती काम करायला माझ्याकडे लोकं किती आहेत, माझं बजेट किती आहे, तर त्याला म्हणतात इनपुट KPI. मग आहे प्रोसेस KPI, म्हणजे ते करताना मला काय काय लागणार आहे, किती वेळ लागू शकतो, माझ्या वर्करचा स्पीड किती आहे, हे सगळं मोजता येणं म्हणजे प्रोसेस KPI. मग आहे आउटपुट KPI, म्हणजे ती गोष्ट होऊन गेल्यानंतर मला हे दाखवायचं की 4 लोकांनी मिळून किती काम केलं किंवा माझ्याकडे जे बजेट होतं त्याच्यामध्ये किती काम झालं, किती वेळेत झालं, तर हे सगळं आहे माझं आउटपुट KPI. Outcome KPI म्हणजे जितका पाहिजे तसा मला इम्पॅक्ट अचीव करता आला का, लाँग टर्ममध्ये काय झालं, शॉर्ट टर्ममध्ये काय झालं. समजा की तुम्हाला हे बघायचं आहे की तुमच्या क्लासमध्ये तुम्ही ट्रेनिंग देताय आणि ती मुलं पास झाली की नाही, व्यवस्थित पास झाली की नाही, तर तुमचा गोल असेल 100% प्लेसमेंट किंवा 100% चांगला रिझल्ट, आणि तो आलाय की नाही हे पाहणं म्हणजे आउटकम KPI, ज्याच्यामध्ये तुम्ही जे शिकवलात त्याच्यानंतर मुलं शिकून कशी परफॉर्म करतायत, तर ते तुमच्या मनासारखं झालं की नाही त्याला म्हणतात आउटकम KPI.